नमस्कार, मी अंजली तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. कसे आहात? मस्त आहात ना? मस्तच राहता. हा व्हिडिओ आहे जेव्हा आम्ही गुजरातवरनं राजगुरुनगरला येणार होतो, तर सकाळी सकाळी छान असा इडली सांबार चटणीचा बेत केला होता. तर छानपैकी मस्त नाश्ता केला आणि मी झोपून घेतलं, कारण की मला बरं नव्हतं. बाकीची कामं आईने उरकली. त्यानंतर आम्हाला जेवण करून राजगुरुनगरसाठी यायचं होतं. तर मी इथे पटकन संध्याकाळच्या जेवणाची तयारी करत होते आणि मग जेवण वगैरे करून आम्ही कामरेज स्टॉपला आलो. तिथे आमची बस येणार होती, तर ते बसची वाट पाहत होतो. पाच मिनटातच बस येऊन गेली. त्यानंतर बसमध्ये मस्त असं बसलो. स्लीपवेअर होती, तर मस्त माऊ छान बाहेर खिडकीतनं बघत होती. पहिल्यांदाच बसलेली मग बसमध्ये, तर इकडून तिकडून तिकडून इकडून तिचं बघणं चाललेलं आहे. तर इथे मी आणि आई आहे आणि ह्या साईडला माऊ होती, तर तिची मस्ती चाललेली. तर इकडून तिकडून उड्या मारत होती आणि पाहत होती. पहिला रडली आणि मग नंतर शांत बसली. मग जेवणासाठी ना गाडी थोड्या वेळाने थांबली होती, तर आम्ही खाली उतरलेलो, पण आम्ही काही जेवण केले नाही, कारण की आम्ही जेवण करून आलो होतो. तर माऊ इथे खेळत होती, बाकीचे सगळे जेवण करत होते, कोण कोण काय काय चाललेलं सगळ्यांचं. तर इथे आमची बस होती, तर आम्ही इथे छान मस्त असे व्हिडिओज काढून घेतले, फोटो काढले. पुन्हा गाडीत येऊन बसलो. तर माऊ थोड्या वेळ अजून खेळत होती, ती काय पटकन झोपली नाही, कारण की तिला खूप मजा वाटत होती. मग कसं बसं ना तिला झोपवण्याचा प्रयत्न करत होते, पण तिच्या उड्या मारणंच चाललं होतं इकडनं तिकडनं. मग झोपून गेली. आणि मग प्रवासाला जाताना संध्याकाळी आई पण झोपलेली, तर हा चंद्र मस्त दिसत होता असा खिडकीतनं, त्याला कॅप्चर केलं. आणि पहाटे आहे ना आम्ही मुंबईत होतो, तर मस्त असं गजबजलेलं मुंबई शहर आहे ना. आज खूप सकाळी सकाळी ना अशी शांतता होती, बऱ्यापैकी थोड्याशाच गाड्या होत्या, इतक्या काही नव्हत्या, पण शांतता होती. बोरवली जवळ थांबलेलो आम्ही, बोरवलीच्या इथे. तर हे महाराजांचा छान असा देखावा होता, तिथे देखील मी छान असं शूट करून घेतलं. मग नंतर थोडंसं पुढे पोचलो तरी देखील काही म्हणजे प्रकाश आलेला नव्हता, अंधारच होता. तर असं वाटलेलं का अजून टाईम आहे टाईम आहे. मग पाहता पाहता माऊ देखील उठली आणि तोपर्यंत बाहेर सगळं दिसत होतं का म्हणजे सगळं काही आहे ते प्रकाश आलेला. तर माऊ आणि आईशा आई आहे ना बसून बसून कंटाळलेला, तर बाहेर चाललेलं त्यांचं पाहणं काय काय, कोणता स्टॉप आला कोणता नाही. कसं बसं मग राज गुरुनगरला मग आम्ही आलो, रिक्षात बसलो आणि घरात जाण्यासाठी माऊ मस्त अशी दार खोलत होती. तर जाता क्षणी तिला मामा दिसला, मामाच्या पटकन अशा कड्यावर जाऊन बसली, छान अशी मिठी मारली मामाला छान छान. खूप दिवसांनी भेटल्यामुळे. आणि पटकन अशी जाऊन बघितलं तर झेंडूला मिठी मारली आणि पाडलंसुद्धा. मग झेंडूने तिला छान छान किती नवीन नवीन खेळणी आणली, ती देखील काढून दिली. मग स्वराला तर माहीतच नव्हतं आम्ही येणार आहे, तर स्वरा देखील छान अशी शाळेतनं आल्यावर सरप्राईज झाली. इथं स्वराचं लगेच वॉच काढून घेतलं गेलेलं आहे माऊने. मग नंतर झेंडू माऊ असं आम्ही सगळेजण बसलेलो आणि जितकं काय स्वराचं काय काय होतं म्हणजे आवरायचं सगळं दोघींनी काढून ठेवलेलं. आणि नंतर दोघी आहेत ना तिला इतका त्रास देत होत्या काय काय विचारायलाच नको. थोडासा डान्स देखील आम्हाला त्यांनी करून दाखवलेला. चांगला मूड होता दोघींचा, तर मस्त डान्स करत होत्या. त्यानंतर आम्ही आमच्या घरी आलो आणि मग क्षिती दिदी आणि दादाशी चांगली माऊ खेळली आणि मग स्वामींच्या मंदिरात निघालो होतो. तर छानपैकी मंदिरात पण जाऊन आलो. तर हा तो असा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि इतका व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप thank you. तर व्हिडिओला नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.